नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय जेवताना तोंडी लावण्यासाठी मीठ भरून केलेली मिरची. इथे आपल्याला मिरची बनवण्यासाठी इथे मी एक 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या मिरच्या आपल्याला छान अशा नकलून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या मिरच्याचे छान असे पोटं मधनं कापून घ्यायचे आहेत. ही मिरची जेवताना तोंडी लावण्यासाठी अतिशय भन्नाट अशी लागते आणि अजिबात तिखट लागत नाही. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपल्याला जेवताना तोंडी लावण्यासाठी कुठली मिरची घ्यायची आहे तर इथे मी पोपटी कलरची मिरची घेतलेली आहे. डार्क ग्रीन किंवा काळपट कलरची मिरची घेतली तर ते जास्त तिखट असते, त्यामुळे तोंडी लावण्यासाठी ही अशीच ग्रीन कलरची मिरची घ्यायची. इथं मी अशाच पद्धतीनं पूर्ण मिरच्याची पोटं किंवा ह्या मिरच्या नकलून घेणार आहे. इथे आपल्या पूर्ण मिरच्या नकलून झालेल्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला या मिरच्याच्या पोटामध्ये छान असं मीठ भरून घ्यायचं आहे. इथे आपल्याला प्रत्येक मिरचीमध्ये छान असं याचं पोट उघडून यामध्ये मीठ भरून घ्यायचं आहे. त्यामुळं आपली मिरची जी आहे ती जास्त तिखट लागणार नाही. इथे मी अशाच पद्धतीनं पूर्ण मिरच्यामध्ये मीठ भरून घेणार आहे. इथं आपलं पूर्ण मिरच्यामध्ये मीठ भरून झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. त्यासाठी इथं मी कढईमध्ये साधारण फक्त 1 चमचा मी इथं तेलाचा वापर केलेला आहे. आपलं तेल छान असं कडकडीत गरम करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साधारण किंचितशी मोहरी व किंचित असं जिरं घालून फोडणी आपल्याला छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथं आपली जिरी मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये छान अशा नकलून घेतलेल्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आणि आता आपल्याला ह्या मिरच्या छान अशा शिजेपर्यंत अशाच एकसारख्या हलवत राहायच्या आहेत. यामध्ये आपण कुठलंही पाणी टाकलेलं नाही आहे, त्यामुळं आपल्याला या मिरच्या फक्त तेलावरती छान अशा खमंग परतून घ्यायच्या आहेत. इथे आपल्याला या मिरच्या परतण्यासाठी साधारण 10 मिनिटे लागतात, कारण यामध्ये मीठ भरलेलं आहे. ते मीठ फोडणीमध्ये उतरतं आणि आपल्या पूर्ण असं मिरच्याला लागतं. आता आपल्याला इथे वरतून साधारण किंचितसं मीठ टाकून घ्यायचं आहे. इथं आपल्याला मीठ जास्त वापरायचं नाही, कारण आपण पूर्ण मिरच्यामध्ये मीठ भरलेलं आहे. फक्त आपल्याला इथे वरतून मिरचीला मिठाची टेस्ट येण्यासाठी हे मीठ आपण वरतून टाकलेलं आहे.
इथे तुम्ही पाहू शकता आपली मिरची जी आहे तेलावरती छान अशी तळली गेलेली आहे. ही मिरची तोंडी लावण्यासाठी अतिशय भन्नाट अशी लागते. या पद्धतीने जर तुम्ही मिरची बनवली तर तुमची मिरची अजिबात तिखट लागणार नाही व होणारही नाही. इथे आपली तोंडी लावण्यासाठी मिरची तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि ही मिरची एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. इथे आपली तोंडी लावण्यासाठी मिरची तयार झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण आपल्या मिरच्या ज्या आहेत ते एकसारख्या तळल्या गेलेल्या आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.